गणपती बाप्पा बोला आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी की श्री तुकाई माता की
मोरया. जय. जय. जय श्रीराम.
मला छान वाटलं इथं ध्यान केल्याबरोबर आणि बरं झालं तुम्ही भेटले ते मला मला गरज होती याची. Thank you.
आम्हाला खूप छान वाटलं आणि फील पण झालं जेव्हा आम्ही पृथ्वीवरती आणि आकाश तत्वांकडे ते करत होतो तेव्हा खूप व्यवस्थित फील झालं आम्हाला.
Thank you.
खूप छान वाटलं ऐकून. हे करून खूप भारी वाटते. हे सगळ्यांनी केलं पाहिजे.
छान वाटलं.
खूप छान वाटलं. सकाळी सकाळी जरा फ्रेश हे झालं.
खूप छान प्रकार प्रकारे अनुभव आहे. पॉझिटिव्ह वाटलं खूप आणि एनर्जी पण आहे.
आपलं सेंटर पण आहे.
खूप छान वाटलं आणि फ्रेश वाटलं थोडं दहा मिनिटं.
खूप छान वाटलं.
या धकाधकीच्या जीवनामध्ये धावपळ करत असताना आपल्या शरीराकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळ नसतो, परंतु आता या कोंढणपूरच्या मातेच्या मंदिरामध्ये हे आपण सहजयोगद्वारे स्वतःचे तंत्र जाणून जाणून घेतले आणि यामध्ये मानसिक शांतता लाभली आणि खरोखरच हे चांगल्या पद्धतीने आहे आणि सर्वांनी करणं गरजेचं आहे, हे एवढं सांगू इच्छितो.
Thank you.
मला हे करून म्हणजे छान वाटलं. माझं व्हायब्रेशन आलं, म्हणजे ते मला कळालं की फील झालं मला ते की खूप छान आहे. याच्यातनं आपण म्हणजे आयुष्यात जर भविष्यात आपलं डोकं जर कुठे चालत नाही किंवा डोक्यातले विचार असतील, कुठे काही प्रॉब्लेम असेल, तर हे केल्याने आपलं एकाग्र म्हणून आपण फोकस करू शकतो एखाद्या गोष्टीवर.
Thank you. Thank you.
हे म्हणजे चांगलं आहे, हे ध्यान केलेलं चांगलंच आहे. म्हणजे आपण म्हणजे एक मन शांत करण्यासाठी एक हे याचा आपण उपयोग डेली करू शकतो. रोज केलं तरी आपल्याला बेनिफिट आहे, याचा फायदा आहे.
Thank you sir.
मला पण भारी वाटलं, असं थंड वाटलं, असं चांगलं म्हणजे नाही काय आपण घरी करू शकतो वगैरे.
Thank you.
हां, कसं वाटलं सांग ना.
छान वाटलं.
हां, छान वाटलं.
मला खूप छान वाटलं.
हां, थंड थंड आलं का?
मला खूप छान वाटलं. हा, छान वाटलं.
हां ना, तुम्हाला पुढे करायचंय ना रोज?
हा हा.
हा, रोज करणार ना? हां, मग आम्ही तुमच्या इथं
मी आज तुमच्या त्या इव्हेंटला भेट देऊन आहे ना, तुम्ही जे काय माहिती दिलेली आहे त्याच्याबद्दल मी खूप सॅटिस्फाईड आहे. आणि कुंडली कशी जागृत करायची आपण या गोष्टींचा आत्मसात केलेला आहे. आणि मी इथून पुढे तुमचे जे इव्हेंट असतात ते अटेंड करायचा प्रयत्न करणार आहे. घरी तर मी करणारच आहे रोज सकाळी उठून, पण तुम्ही मला जे ॲड्रेस देणार आहे ते मी अटेंड करणार आहे आठवड्यातून एकदा.
Thank you sir.
Okay.
मला जर असे ना वरती गेले ना गार लागायचं आणि खाली गेले आणि वरती खेचले जायचे.
Thank you.
तर चुंबकीय शक्ती असल्यासारखं जाणवतं आणि एकदम मन शांत झालं, एकदम मन एकाग्र झालं.
Thank you.
अ, मी माझं नाव अभिषेक दिलीप धोंडे. मी राहणार शॉपूरमधला आहे. मी सहजयोग या कोंढणपूर या ठिकाणी आलो होतो मेडिटेशनसाठी. त्या दादांनी आम्हाला सहजयोग समजून सांगितलं की कशा पद्धतीत केला जातो आणि आम्ही ह्या सहजयोग माध्यमातून एक क्रिया केल्या, ह्या पाच क्रिया केल्या. त्यातून एक शांतता आणि एक परमेश्वराजवळ जाण्याची एक सुलभ आणि एक सोपी जागा म्हणजे सहजयोग आणि ती सर्वांनी करावी हे सांगतो.
धन्यवाद.
माझ्या निर्मलाईचा कसा सोहळा साजतो, माझ्या निर्मलाईचा कसा सोहळा साजतो, कुंडलिनी बांधुनी कसा सहजी नाचतो, कुंडलिनी बांधुनी कसा सहज नाचतो, माझ्या निर्मलाईचा कसा सोहळा साजतो, माझ्या निर्मलाईचा कसा सोहळा साजतो.
शेला शोभतो अंगात, वाक्या वाजती पायात. शेला शोभतो अंगात, वाक्या वाजती पायात. दान सुखाच घेऊन नाचे आईच्या नावान. दान सुखाच घेऊन नाचे आईच्या नावान. चित्त ठेवून श्रीचरणी महिमा देवीचा सांगतो. चित्त ठेवून श्रीचरणी महिमा देवीचा सांगतो. कुंडलिनी बांधुनी कसा सहज नाचतो. कुंडलिनी बांधुनी कसा सहज नाचतो. मोठ मनाची माझी निर्मलाई, मोठ मनाची, मोठ मनाची माझी निर्मलाई, मोठ मनाची. करू गजर घालू जागर परवा कुणाची. करू गजर घालू जागर परवा कुणाची. मोठ मनाची माझी निर्मलाई, मोठ मनाची. तिच्या पायी जो लागतो नीतिनियमान वागतो, दिस सोन्याच बघतो आई सुखान जगतो. दयेचा घास भरी मुखात प्रेम गुणाची. दयेचा घास भरी मुखात प्रेम गुणाची. मोठ मनाची माझी निर्मलाई, मोठ मनाची.
ठेवी ते आई भक्ताला नेहमी सुखात, भवानी माता नाव हे त्यांच्या मुखात.
भवानी माता नाव हे त्यांच्या मुखात.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी प्रसन्न झाली वरदायिनी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी प्रसन्न झाली वरदायिनी.
प्रसन्न झाली वरदायिनी, प्रसन्न झाली वरदायिनी.
भवानी तलवार दिली शिवबाच्या हातात,
भवानी तलवार दिली शिवबाच्या हातात.
ठेवी ते आई भक्ताला नेहमी सुखात. भवानी माता नाव हे त्यांच्या मुखात, भवानी माता नाव हे त्यांच्या मुखात.
ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला, ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला, पाहण्या निर्मलाईला, पाहण्या निर्मलाईला, पाहण्या निर्मलाईला. ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला, ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला. आदि माया ती आदिशक्ती सदा भक्तांचा कानोसा घेई, आदि माया ती आदिशक्ती सदा भक्तांचा कानोसा घेई. तिला दिसता संकट खाई, तिचा रक्षा या भक्ताला जाई. तिला दिसता संकट खाई, तिचा रक्षा या भक्ताला जाई. महामायेचं तिचं स्वरूप, महामायेचं तिचं स्वरूप अवतार घेतला. ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला, ओढ लागली सहजीला पाहण्या निर्मलाईला.
आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला. आदिमाया तू शक्तिदायिनी गोंधळाला याव, आदिमाया तू शक्तिदायिनी गोंधळाला याव. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला. माहूरगडाला जत्रा मोठी, भक्त परसादाला येती, ओठी तांबूल रंगती, सार गोंधळी नाचती.
घट मांडिला आई तुझा मी पावन करून घ्याव. घट मांड आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिला. वाऱ्या वादळी मदती धावते ग, नाव किनारी निर्मल लावते ग. वाऱ्या वादळी मदती धावते ग, नाव किनारी निर्मल लावते ग. जरी तुफान वारा सुटल, लाटा मागून लाटा उठल, पलभरात दर्या नमतोय हो. वाऱ्या वादळी मदती धावते ग, नाव किनारी निर्मल लावते ग.
जीवदानीचा जय जयकार, वरदानीचा जय जयकार, भक्ती सागरीच्या दरबारी, भक्ती सागरीच्या दरबारी, विराजी निर्मलाई, विराजी निर्मलाई. वरदानाची भीक वाढुनी भरावी माझी झोळी, वरदानाची भीक वाढुनी भरावी माझी झोळी. पापमुक्तीची देवता तू ग भारी, तुझी दिव्यता दिव्यता ग न्यारी. भक्त गण मी तुझ्या गडावर रमतोय सांज सकाळी, रमतोय सांज सकाळी. वरदानाची भीक वाढुनी भरावी माझी झोळी.
नवस केलाय साती जणीला बाई बाई सगळ्या बहिणीला. नवस केलाय साती जणीला बाई बाई सगळ्या बहिणीला. सात जणीची मजवर छाया, सात जणीची मजवर छाया आणि ती सारखी करते माया. नवस केलाय साती जणीला बाई बाई सगळ्या बहिणीला. नवस केलाय साती जणीला बाई बाई सगळ्या बहिणीला.
कोल्हापूरच्या अंबाबाई गोंधळाला ये ग, कोल्हापूरच्या अंबाबाई गोंधळाला ये ग. तुळजापूरच्या भवानी आई गोंधळाला ये ग, तुळजापूरच्या भवानी आई गोंधळाला ये ग. माहूरगडच्या रेणुकाई गोंधळाला ये ग, माहूरगडच्या रेणुकाई गोंधळाला ये ग. वणीच्या तू सतर शिंगी गोंधळाला ये ग, वणीच्या तू सतर शिंगी गोंधळाला ये. आईच्या दारी करीन वारी करीन वारी, भक्त वाजवी तो संबळ तुझा घाली तो गोंधळ, भक्त वाजवी तो संबळ तुझा घाली तो गोंधळ. आई दयेचा तू सागर साऱ्या जगाची पालनहार, आई दयेचा तू सागर साऱ्या जगाची पालनहार. गोंधळात हा नाचू लागला गोंधळी आज गोंधळी, उदो उदोचा जयघोष करतोय गोंधळी आज गोंधळी. गोंधळात हा नाचू लागला गोंधळी आज गोंधळी, उदो उदोचा जयघोष करतोय गोंधळी आज गोंधळी. संबळ तुणतुण वाजती हो गोंधळी आराधी नाचती, संबळ तुणतुण वाजती हो गोंधळी आराधी नाचती. निर्मला आई बोला आदिमायेच चांग भल, निर्मला आई बोला आदिमायेच चांग भल. आईच गुणगान गाऊया हो हळद कुंकू लावूया, आईच गुणगान गाऊया हो हळद कुंकू लावूया. गोंधळाये गोंधळाये माझी आई तू आज गोंधळाये, गोंधळाये गोंधळाये माझी आई तू आज गोंधळाये. गोंधळ घातीला तुझा तू आई गोंधळाये, गोंधळ घातीला तुझा तू आई गोंधळाये. गोंधळाये तू गोंधळाये, गोंधळाये तू गोंधळाये, गोंधळाये तू गोंधळाये.
आदिमाया भुवरी तू माझी, आदिमाया भुवरी ग. आम्ही तुझे गोंधळी तू याव धावूनी सतवरी ग. तराया भक्ताच्या हा केलाज जा, हा केलाज जा. पालनहारी करुणाकारी भक्ताची राखला, भक्तांसाठी धाव तू घेशी घेतलासी अवतार, घेतलासी अवतार. आई कर माझा उद्धार, आई तू खरी करुणाकारी, भक्तांची आस आहे तुझ भरी. लाज माझी तू राख, लाज माझी तू राख, लाज माझी तू राख.
आदिमाया भुवरी तू माझी, आदिमाया भुवरी ग, आदिमाया भुवरी ग, आदिमाया भुवरी ग, आदिमाया भुवरी ग.
पहिले नमन हो गणरायाला, दुसरे नमन आदिशक्तीला, तिसरे नमन सहज योगाला, तिसरे नमन सहज योगाला. गावा तार पोवाड्याला रे जी जी जी, गावा तार पोवाड्याला रे जी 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 जी. एकोणीसशे तेवीस सालाला
एकोणीसशे तेवीस सालाला
मध्य प्रांती छिंदवाड्याला,
मध्य प्रांती छिंदवाड्याला,
भर दुपारी बारा वाजेला, जन्म झाला रजी जी जी, आदिशक्तीचा जन्म झाला रजी जी, आदिशक्तीचा जन्म झाला रजी जी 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 जी. धन्य माता प्रसादराव पिता, धन्य माता प्रसादराव पिता, अति पुण्यवान उभयता, अति पुण्यवान उभयता, दैवी कन्या त्यांची ललिता, दैवी कन्या त्यांची ललिता, सकल विश्वाची असे ईशान जी जी जी, सकल विश्वाची असे ईशान जी जी, सकल विश्वाची असे ईशान जी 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 जी. निर्गुणातून सगुणात, निर्गुणातून सगुणात, आली आदिशक्ती जगतात, आली आदिशक्ती जगतात, कलियुगात माता आली, कलियुगात माता आली, निर्मला देवी माय भोळी रजी जी जी, निर्मला देवी माय भोळी रजी जी, निर्मला देवी माय भोळी रजी जी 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 जी.